तुम्हालाही प्रश्न पडतोय का की नक्की साडी ही महागातली महागात किती रुपयाची असू शकतो? तर तसं विचार करायला गेलं तर साड्या या करोडोच्या मध्येही असतात आणि अब्जोमध्येही असतात, पण ज्यांच्या क्लासप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे मिडल क्लास आणि आपले बजेट असतं त्याप्रमाणे ही साड्या या बदलत राहतात. पण ठराविक या 10 साड्या ज्या मी तुम्हाला आज दाखवते त्या एकदम महागातल्या महाग साड्या आहेत, ज्यांची किंमत 1 लाखापासून ते 50 लाखापर्यंतचीही आहे. आणि या सुंदर साड्या, यापेक्षाही सुंदर साड्या भारतामध्ये खूप आहेत, पण या ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत तर त्या महाग तेवढ्या सुंदर आणि याच्यामध्ये काम बोलायला तर एवढी महाग साडी का असेल तर याच्यामध्ये सोन्याच्या तारा आणि हिरे मोती वापरलेले असतात आणि त्याचप्रमाणे चांदीचाही याच्यामध्ये वापर खूपसा केलेला असतो. यासाठी या साड्या ज्या आहेत तर त्या 1 लाखापासून 10 लाखापर्यंत, 10 लाखापासून 40, 40पासून करोडो अब्जोपर्यंत ही साड्यांची किंमत आहे. तर या सगळ्या महाग साड्या.